रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर यांच्या पक्षाचा आज वर्धापन दिवस आणि याच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांचा आज वाढदिवस. या दोन्ही उत्सव कुठेतरी साजरा होताना कार्यकर्ते मोठ्या संख्येत कोपऱ्यातून इथे सध्या पोहोचत आहेत, त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहे आणि वर्धापन दिवसही इथे साजरा होताना आपल्याला दिसत आहेत. नवीन भूमिका, नवीन काही संकल्पना घेऊन ह्या पार्टीच्या माध्यमातून समाजात नवीन कार्य करण्यासाठी अनेक उपक्रम सध्या हाती घेण्यात आलेले आहेत आणि आपण सध्या इथे संवाद साधणार आहोत एकंदरीत आपल्या सोबत पार्टीचे संस्थापक आपल्यासोबत, तसेच त्यांचं काय म्हणणं आहे ह्या दिवशी आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतो. थेट आपल्याबरोबर लाईव्ह जोडलेले आहेत. काय सांगाल एकंदरीत, काय आता आज कुठेतरी पक्षाचा वर्धापन दिवसही आहे, काय नवीन संकल्पना असेल, काय लोकांसाठी उपाययोजना असतील?
आम्ही असं बघितलं की <clears throat> देशामध्ये बाबासाहेबांची जी विचारधारा, रिपब्लिकन विचारधारा, ती फक्त विचारधारा घेऊन चालणारा आमचा एकमात्र पक्ष आहे RP Ambedkar. आणि ह्या पक्षाचा आज 35वा वर्धापन दिवस आहे. आणि ह्या दिवसामध्ये जेव्हापासून हा पक्ष बनला तेव्हापर्यंत ह्या देशामध्ये जेवढे चुनाव झाले त्या प्रत्येक राज्यामध्ये आमच्या पक्षाने चुनावमध्ये भाग घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षांचे लोकसभा सदस्य राहिले आहेत, राज्यसभा सदस्य राहिले आहेत, इथे आमच्या पक्षाचे MLA राहिले आहेत, आमच्या पक्षाचे MLC राहिले आहेत, आमच्या पक्षाच्या नावाने केंद्रात मंत्री राहिले आहेत, महाराष्ट्रात मंत्री राहिलेले आहेत. म्हणजे जेवढे RPIच्या नावाने दुसरे पक्ष आहेत त्यांच्यापेक्षा सर्वात मोठा आमचा पक्ष आहे. दुसरी गोष्ट, हा पक्ष जो आता RPI पक्ष आहे, ज्यांचे अध्यक्ष आमचे दीपक भाऊजी निकाळजे आहेत, तर आमचा हा पक्ष कधीही विचारधारेला सोडून दुसरा जे जातीवादी पक्ष आहेत, जे धर्मांधता आहे देशामध्ये, त्यांच्याशी समझोता न करता आम्ही आपली विचारधारा घेऊन चालणारा हा आमचा एकमात्र पक्ष आहे. आणि ह्या पक्षाची असं आपण ठरवलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या देशातील प्रबुद्ध भारत बनवण्याकरता बाबासाहेबांनी आम्हाला जे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय यांच्या आधारित आम्हाला जे बाबासाहेबांनी रिपब्लिकन विचारधारा दिलेली आहे, ती विचारधारा ह्या देशातील प्रत्येक जाती धर्माच्या माणसापर्यंत कशी पोहोचेल याच्यासाठी आमचा पक्ष पुऱ्या देशामध्ये प्रयत्न करीत आहे. आमचा हा एकमात्र पक्ष आहे रिपब्लिकन पार्टीच्या. ह्या पक्षामध्ये सर्व जाती आणि धर्माचे लोक इथे कामं करतात आणि आमचा पक्ष इथे महाराष्ट्रामध्ये बरेचसे लोक RPIच्या नावानं कामं करतात, पण त्यांचा पक्ष महाराष्ट्राच्या बाहेर नाही आहे. हा आमचा एकमात्र पक्ष महाराष्ट्राच्या बाहेर आणि बाबासाहेबांच्या विचारधारा सोडून न गेलेला पक्ष आहे. हा पक्षाची विचारधारा लोकांना, आमची विचारधाराचे लोक कमी संख्येत असले तरी ही संख्या फार मोठ्या वाढवायचा आमचा प्रयत्न आहे. असं म्हणणं आहे की समजा रिपब्लिकन विचारधारा वाढली की हे वाढवण्यासाठी यासाठी देशची एकता आणि अखंडता कायम करण्यासाठी रिपब्लिकन विचारधारा ह्या देशामध्ये वाढवण्याची फार आवश्यकता आहे. देशामध्ये सध्या जे वातावरण आहे ते चांगलं वातावरण नाही आहे. धर्माच्या जातीच्या नावाने पक्ष उभे होत आहेत, त्यांना जाती आणि धर्माच्या नावाने त्या लोकांमध्ये विसंगती येत आहे. देशामध्ये मायनॉरिटी जे अल्पसंख्याक समाजाचे लोक आहेत त्यांच्यावर फार या देशामध्ये असं वाटते की फार अत्याचार जिकडे तिकडे होत आहे वेगवेगळ्या कारणाने आणि त्यामुळे याच्यामुळे आपल्या ह्या देशामध्ये अल्पसंख्याक समाजाला रिपब्लिकन पार्टी आंबेडकरने असं पहिला निर्धार केला आहे की ह्या देशामध्ये जे 25% लोक आहेत, जसे बौद्ध आहेत, मुस्लिम्स आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, तर हे जे चार जे मायनॉरिटीचे लोक आहेत, सर्वात पहिलं आम्ही त्यांना मायनॉरिटीच्या लोकांना मजबूत ह्या देशामध्ये त्यांची एक ताकद मजबूत करायचा प्रयत्न रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून आम्ही करणार आहे असा निर्धार केला आहे. आणि आम्ही निर्धारासाठी प्रत्येक राज्यामध्ये आमच्या सभा होत असतात, मिटिंगा होत असतात आणि अल्पसंख्याक समुदायाच्या प्रत्येक माणसाला त्यांच्यासोबत आम्ही सर्वांना सोबत घ्यायचा प्रयत्न करतो. आणि आम्हाला विश्वास आहे की दीपक भाऊ जेव्हापासून आपल्या आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नियुक्त झाले तेव्हापासून पक्ष ह्या पूर्ण देशामध्ये सर्व राज्यामध्ये हा स्थापित होणार आहे. 30 राज्यामध्ये, येणाऱ्या 6 राज्यामध्ये, 28 राज्य आणि जे आमचे जे बाकी युनियन टेरिटरीमध्ये जे 36 राज्य आहेत त्याच्यामध्ये सर्व ठिकाणी बाबासाहेबांचा हा पक्ष सर्व राज्यामध्ये जाऊन सर्व ठिकाणी बाबासाहेबांची विचारधाराला घेऊन हा पक्ष मजबूत करू दीपक भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये, असा संकल्प आज आमच्या ह्या फाउंडेशन डेमध्ये म्हणजे स्थापना दिवसाच्या अवसर असा आम्ही संकल्प इथे घेणार आहोत.
एकंदरीत महानगरपालिका निवडणुकी पण काही महिन्यानंतर आहेत आणि त्याची तयारी सर्वीकडे सध्या सुरू आहे. कशा प्रकारे आपली तयारी मुंबई ह्या विभागामध्ये, या परिसरामध्ये असेल?
मला वाटतं मागच्या महिन्यात मुंबईला एक बैठक झाली होती आमच्या पक्षाचे कॉर्पोरेशनच्या चुनावला घेऊन आणि आमचे जे विचार आहे, पहिले आमच्या मुंबई महानगरपालिकामध्ये दीपक भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये 4 नगरसेवक इथे निवडून आलेले होते. तर आता आम्ही सर्व प्रयत्न करून आलो की प्रत्येक नगरपालिकामध्ये कमीत कमी 2-4 तरी असे करून कमीत कमी आम्ही 100 नगरसेवक पूर्ण महाराष्ट्रातून निवडून कसे आले पाहिजे एक टार्गेट ठेवलं आहे. पुणा झालं, नागपूर झालं, मुंबई झालं, औरंगाबाद असे प्रमुख शहरामध्ये आपला पक्ष, कारण का लोक निवडून आले, लोकांना कळत नाही की पक्ष मजबूत आहे. त्याच्यासाठी चूँकी आपला हा रिपब्लिकन विचारधारा चालवत असला तरी आपले एक राजनीतिक पक्ष आहे, तर चुनाव तर आम्हाला लढावंच लागेल, कारण आम्ही राजनीतिक पक्ष चालवतो. तर कोणाशी समझोता हो न हो तरी आम्ही आमच्या स्वबळावर महानगरपालिकेच्या चुनावामध्ये आम्ही भाग घेणार आहोत. आणि प्रत्येक कार्यकर्ता ज्यांच्या मनामध्ये इच्छा आहे की आम्ही उभं झालं पाहिजे, माझी पण ताकद आहे, ते सर्व कार्यकर्त्यांना आम्ही पक्षांतर्फे तिकीट देणार आहोत, त्यांना उभं करणार आहोत.
कोणासोबत जाणार आहात का, युती होणार आहे का, त्याच्यावरती चर्चा सध्या करण्यात आली आहे का?
नाही, कारण कॉर्पोरेशनच्या चुनावामध्ये असं आहे की मोठे जे पक्ष आहेत ते चुनावपर्यंत काही विचार करत नाही. आम्हाला अनुभव काही चांगला नाही आहे. आणि विधानसभेमध्ये आम्ही बघितलं, आम्ही लोकसभेमध्ये त्यांना समर्थन दिले, त्यांनी विधानसभेमध्ये आम्हाला विचारलं पण नाही आणि मीटिंग पण नाही केली, बोलवले. त्यांचे हाल कसे बुरे झाले त्यांना माहिती आहे तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये ते सांसद निवडून आले, आमच्या पक्षाचं समर्थन होतं इथे, आणि त्यांनी मग विधानसभेमध्ये आमच्या पक्षाला म्हणजे एक निळा घेऊन जाणारा एकही पक्ष त्यांनी म्हणजे निळा घेऊन जाणारा एकही पक्षाला आपल्यासोबत नाही ठेवलं महाविकास आघाडीने. तर त्यांचे हाल एवढे बुरे झाले की त्यांना मोजके विधायक ह्या महाराष्ट्रामध्ये निवडून आले. हे त्यांना विचार करायचा आहे मोठ्या पक्षांना की आम्हाला सोबत घ्यायचं आहे की नाही. त्यांना नगरपालिकेवर कब्जा करायचा असेल, त्यांना रिपब्लिकन पक्षाला सोबत घेतल्याशिवाय ते महानगरपालिकेमध्ये आपला कब्जा करू शकत नाही आणि पुन्हा जातीवादी ताकद महाराष्ट्रामध्ये सर्व नगरपालिकावर कब्जा करतील. तर त्यांना विचार करायचा आहे. आम्ही आपल्या स्वबळावर निवडणूक लढणार आहोत.
नक्की, आम्ही आपल्या स्वबळावर निवडणूक लढणार आहोत आणि आज वर्धापन दिनासाठी पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते सध्या इथे पोहोचत आहेत. नक्की या संदर्भात आपल्याला काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news.